नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Hajari farm या यूट्यूब चॅनलवरती. Hajari farm म्हणजे 100% शेतकऱ्याचं चॅनल. आज आपण पाहणार आहोत शेणखतावर अशी कोणती प्रक्रिया आहे जी केल्याने जवळपास 8 ते 10 ट्रॉली शेणखताची ताकद ही 2 ट्रॉलीत येते. म्हणजे जवळपास आपण एकराला 8 ते 10 ट्रॉल्याचे शेणखत टाकतो, परंतु बदलत्या काळानुसार आपण जे जनावरं पाळणे हे आजकाल कमी झालेले आहे, म्हणून एवढं शेणखत उपलब्ध होणे फार कठीण आहे, किंमत फार जास्त मोजावी लागते. त्यासाठी शेणखतावर अशी कोणती प्रक्रिया आहे जी केल्याने 2 ट्रॉलीमध्ये जवळपास 8 ते 10 ट्रॉल्यांची ताकद येते. म्हणजे आपण जे 8 ते 10 ट्रॉल्या एकरी शेणखत टाकतो कोणत्याही फळपिकाला किंवा टरबूज वगैरे भाजीपाला पिकासाठी, तर ते आपण 2 ट्रॉली एकरी 2 ट्रॉली टाकूनसुद्धा तेवढी आपण पिकाची गरज पूर्ण करू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की ही प्रक्रिया अशी आहे की यातला कोणताही पार्ट जर तुम्ही मिस केला तर जसे रिझल्ट हवेत तसे आपल्याला मिळू शकत नाही. तर आजकाल आपण पाहतो जनावरे पाळणे हे फार कमी प्रमाणात झाले आहे, त्यामुळे शेणखताची गरज ही जास्त वाढलेली आहे, किंमत जास्त वाढलेली आहे. त्यामुळे आपण अशी प्रक्रिया वगैरे करून आपल्या जमिनीचा किंवा आपल्या पिकांची गरज आपण कमी शेणखतामध्ये सुद्धा भागवू शकतो. आता मी माझ्या गोठ्यातील तुम्हाला फोटो व्हिडिओ दाखवत आहे. माझ्याजवळ जवळपास 5 ते 7 जनावरे आहेत, त्यांचं शेणखत मी गोळा करतो. आणि तुम्हाला हे बघून तर समजलं असेल की आपण शेतकऱ्यांचं चॅनल आहे आणि आपण स्वतः काम करून व्हिडिओ बनवतो. तरी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा खूप प्रयत्न केलेला आहे, कारण डिटेलमध्ये पूर्ण काम स्वतः करून व्हिडिओ शूट केलेला आहे आणि आपल्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा मी 100% माझ्याकडून प्रयत्न केलेला आहे. आपल्याला संपूर्ण माहिती पाहिल्यावर समजेलच. आपल्याला माहिती कशी वाटते हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मी तुम्हाला व्हिडिओमध्ये बी दाखवत आहे की मी स्वतःच हे काम करून व्हिडिओ शूट करत आहे. तर चला मित्रांनो, वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करू. तत्पूर्वी जे व्ह्युअर्स हे नवीन आपले व्ह्युअर्स असतील ते जर हा व्हिडिओ पाहत असतील तर त्यांना चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेला आहे ते जर पाहत असतील तर त्यांचे मनापासून धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो, कारण आपण शेतीतले प्रयोग हे आपल्या या चॅनलवरती प्रॅक्टिकल आपण या चॅनलवरती टाकत असतो. स्वतः मेहनत करून स्वतः व्हिडिओ बनवून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असतो. परंतु जास्तीत जास्त व्ह्यू येण्यासाठी सबस्क्राईब जास्तीत जास्त करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचवा. तर चला लगेच व्हिडिओला सुरुवात करू, कोणताही वेळ न घालवता. तर मित्रांनो, आपल्याला 2 ट्रॉली शेणखत लागणार आहे. त्यातलं 1 ट्रॉली शेणखत हे आपण खाली पसरून घ्यायचा आहे. 2 ट्रॉलीमधलं एक ट्रॉली म्हणजेच अर्ध शेणखत आपण खाली बेडच्या स्वरूपात आपण पसरवून घ्यायचा आहे, जसं आम्ही पसरवलेलं आहे त्या हिशोबाने पूर्ण समान बेड करून घ्यायचा आहे. व्यवस्थितरित्या बेड एक ट्रॉली शेणखत हे पसरून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला जे जीवाणू लागणार आहेत त्याची माहिती तर त्यामध्ये आपण घेणार आहोत कन्सोर्टिया, कुठल्याही कंपनीचा चालते, ट्रायकोडर्मा आणि सोडोमोनाससुद्धा आहे याच्यात. त्यामध्ये आपण मायक्रोरायझासुद्धा घेऊ शकता सोडोमोनास व्यतिरिक्त. पण हे निर्मल कंपनीची बायोसंजीवनी किट होती, त्यामध्ये सोडोमोनास आणि ट्रायकोडर्मा दोन्ही होते, म्हणून आपण ते दोन घेतलेले आहे. आपण मायक्रोरायझासुद्धा घेऊ शकता. स्पेशल ट्रायकोडर्मा महत्त्वाचाच आहे, फक्त सोडोमोनास व्यतिरिक्त मायक्रोरायझासुद्धा घेऊ शकता. आणि 2 किलो गूळ लागेल मित्रांनो आपल्याला यासाठी, तोही विदाऊट केमिकलवाला. आता कन्सोर्टिया म्हणजे नेमकं काय, तर कन्सोर्टिया हा आहे ॲग्रिसर्चचा कन्सर्ट नावाने, पाटील बायोटेकचा सुद्धा येतो NPK कॉन्सो नावाने. यातमध्ये NPK activate करणारे जीवाणू असतात. म्हणजे जसं की आपल्याला पहिले जे KMB, PSB हे वेगवेगळे येत होते, ते आता याच्यात 1 लिटरमध्ये तिन्ही NPK तिन्ही घटक ॲक्टिवेट करणारे जीवाणू आहेत. आणि ट्रायकोडर्मा तुम्हाला सांगायची गरजच नाही की बुरशी खाणारी हे जीवाणू असतात. त्यामध्ये 1% ट्रायकोडर्मा पावडर आणि सोडोमोनाससुद्धा जीवाणूच आहे. हे तिन्ही जे आहेत ते जीवाणू आहे आणि त्यांना ॲक्टिवेट करण्यासाठी आपल्याला लागेल 2 किलो गूळ. हे आपल्याला टाकायचं आहे 200 लिटर पाण्यात. हा 2 किलो गूळ जो की चांगला सेंद्रिय जर गूळ भेटला तर फार छान, कमी केमिकलवाला असेल, काळ्या कलरचा जर गूळ असेल तर फार उत्तम. हे आपल्याला टाकायचं आहे 200 लिटर पाण्यामध्ये. 200 लिटर पाणी एक टाकी भरून घ्यायची, त्यामध्ये 200 लिटर पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे 2 किलो गूळ 200 लिटर पाण्यामध्ये. चांगला व्यवस्थितरित्या बारीक करून घ्यायचा आहे गूळ, तो 200 लिटर पाण्यामध्ये चांगला मिसळून घ्यायचा. गूळ हा विदाऊट केमिकलवाला असला तर फार चांगलं, कारण जे आपण जे अर्धा किलो 1 किलोची भेली जी आणतो ती केमिकलयुक्त असते. तर असा काळ्या कलरचा जनावरांचा जर गूळ आपण दुकानदाराला मागितला तर तो बरोबर देतो.
तर हा 2 किलो गूळ 200 लिटर टाकीत टाकून पूर्णपणे चांगला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. त्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे पुढे कन्सोर्टिया. जवळपास 200 लिटरसाठी 1 लिटर कन्सोर्टिया घ्यायचा. कन्सोर्टिया म्हणजे हा कन्सर्ट नावानं आहे ॲग्रिसर्च कंपनीचा. आपण दुसऱ्या कोणत्याही चांगल्या कंपनीचा कन्सोर्टिया घेऊ शकता, जसा की पाटील बायोटेकचा NPK कॉन्सो येतो, अजूनही विविध प्रकारच्या कंपन्यांचा कन्सोर्टिया येतो, तो कन्सोर्टिया घ्यायचा. त्यानंतर आपल्याला 1 किलो ट्रायकोडर्मा टाकायचा आहे 200 लिटर पाण्यासाठी. 1 किलो ट्रायकोडर्मा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. त्यासाठी एक मोठी काठी घेऊन चांगला ढवळून काढायचं. त्यामध्ये सोडोमोनास टाकायचा. आपण सोडोमोनास व्यतिरिक्त मायक्रोरायझासुद्धा घेऊ शकता. मायक्रोरायझा घेतला तर अतिउत्तम राहील, पण मी पहिले सांगितल्याप्रमाणे जी संजीवनी किट होती त्यामध्ये सोडोमोनास आणि ट्रायकोडर्मा होता, म्हणून मी ती किट घेतली. तो सुद्धा त्यामध्ये टाकून द्यायचा. 1 किलो चांगला व्यवस्थित ढवळून काढायचा मोठ्या काठीने आणि सर्व जे द्रावण आहे ते पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आणि टाकीचं तोंड फिट बांधून ते आदल्या दिवशी फिट करून घ्यायचं आणि 24 तासानंतरच ते तोंड उघडायचं. तर आता आपण व्यवस्थित रीतीने टाकीचं तोंड बांधून ठेवलेलं आहे. तर आपण उद्या आता याच्यावर प्रक्रिया करणार आहोत. तर चला पाहू पुढे. तर मित्रांनो, आपण काल जी प्रक्रिया केली ती आपण पाहिलेलीच आहे. तर आज आपण जो बेड आपण तयार केला होता शेणखताचा 1 ट्रॉलीचा, तर 2 ट्रॉली खतासाठी आपल्याला 1 ट्रॉलीचा बेड तयार करायचा आहे खाली. त्यामध्ये काठीच्या साहाय्याने अशी छिद्र पाडून घ्यायची आहेत व्यवस्थितरित्या. पूर्ण बेडवरती असे जागोजागी 1.5-1.5 2-2 फुटाच्या अंतरावरती अशी छिद्र पाडून घ्यायचे आणि त्या <clears throat> जे आपण द्रावण तयार केलेलं आहे त्यासाठी छिद्र पाडून घ्यायचे पूर्ण बेडवरती. मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा खूप आहे, यातली एकही गोष्ट चुकवू नका. शेवटपर्यंत हात जोडून विनंती आहे की शेवटपर्यंत व्हिडिओ जरूर पहा आणि आपल्या मित्रापर्यंतसुद्धा पोहोचवा. तर असे होल पाडून घ्यायचे आहेत आणि नंतर आपण जे द्रावण तयार केलं होतं ते खोलून त्यामध्ये पुन्हा काठीच्या सहाय्यानं पूर्ण ढवळून घ्यायचं आहे आणि आपल्याला ते द्रावण चांगलं व्यवस्थित ढवळल्यानंतर आता आपल्याला ते काढून घ्यायचं आहे एका बालदीमध्ये किंवा त्यातूनच आपण पूर्ण या बेडवर जवळपास 200 लिटरमधलं 100 लिटर द्रावण ही पूर्ण व्यवस्थित शिंपून घेणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण जे होल पाडले त्या होलमध्ये आपल्याला हे भरून घ्यायचं आहे.
या प्रकारे असं होलमध्ये पूर्ण भरून घ्यायचा आहे. पूर्ण होल भरला की असे सगळे जे होल आपण 10 ते 15 जे होल झालेले आहेत त्यामध्ये पूर्ण भरून घेऊ आणि नंतर हे द्रावण पूर्ण बेडवरती चांगलं ओलंचिंब शिंपून घेऊ. शिंपून घेतल्यानंतर हे बेड पहिले होलमध्ये भरून घ्यायचे आहे आणि अशा प्रकारे पूर्ण चारी बाजूने समप्रमाणात शिंपून घ्यायचा आहे. म्हणजे आपला जो बेड आहे तो पूर्णपणे ओला होऊन जाईल. आणि चांगल्या प्रकारे शिंपून घेतल्यानंतर म्हणजे हे आता तुमच्या लक्षात आलं असेल की एक ट्रॉली खाली आणि त्याच्यावर 100 लिटर पाणी व्यवस्थितरित्या असं शिंपून घ्यायचं आहे. म्हणजे चांगलं ओलंचिंब बेड होतील आणि जीवाणू पूर्ण बेडवरती पसरून जातील. आणि त्यानंतर पूर्णपणे ओला बेड केल्यानंतर आपल्याला परत त्याच्यावर जे बाजूची आपण 2 ट्रॉल्या शेणखत जे काढून ठेवलेलं आहे त्यातलं एक ट्रॉली जे बेड तयार केलेलं आहे त्यातल्या बाजूचं जे एक ट्रॉली शेणखत आहे त्यामधलं अर्धी ट्रॉली, जवळपास अर्धी ट्रॉली आपल्याला याच्यावर पुन्हा अंथरून घ्यायची आहे. हे ओलं केल्यावर जशी आपण अंथरलेली आहे, अंथरणं चालू आहे, अशा प्रकारे आपल्याला पूर्ण अर्धी ट्रॉली याच्यावर पूर्ण अंथरून घ्यायची आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला जे आपण 200 लिटरमधलं जे 100 लिटर पाणी या बेडवरती पसरून घेतलं होतं त्यातलं जे 100 लिटर उरलेलं आहे त्यामधलं म्हणजे 200 लिटरमधलं 100 लिटर त्यामधलं 50 लिटर आपल्याला पुन्हा या जी आपण अर्धी ट्रॉली याच्यावर टाकली पुन्हा याच्यावर 50 लिटर जे पाणी आहे ते आपल्याला शिंपून घ्यायचं आहे. आणि राहिलेली अर्धी जे ट्रॉली आहे ते पूर्ण याच्यावर पुन्हा अंथरून घ्यायची आहे. आणि राहिलेलं 50 लिटर पाणी आहे ते पूर्ण ओरून पूर्ण व्यवस्थित टाकून आपल्याला पूर्ण व्यवस्थित टाकल्यानंतर ही टोपल्याच्या साहाय्याने मागच्या साईडनं पूर्ण थापून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित पूर्ण थापल्यानंतर म्हणजे आपलं 200 लिटर पाणीसुद्धा याच्यामध्ये गेलं आणि 2 ट्रॉली शेणखतसुद्धा झालं. असं व्यवस्थित पद्धतीने थापून घेतल्यानंतर याला काळ्या कागदाने जर झाकता आलं तर फारच छान, पण आता माझ्याजवळ सध्या काळा कागद अवेलेबल नाही, त्यामुळे मी आपला तळवाने झाकून घेत आहोत. तर मी उद्या परवा काळा कागद आणून याच्यावर टाकून देईल. तर असं व्यवस्थितरित्या झाकून घ्यायचं आहे. आणि जवळपास 2 ते 2.5 महिन्याने आपण एक व्हिडिओ अजून बनवणार आहोत. त्यामध्ये आपण पाहू शकाल की पूर्ण चहापत्तीसारखं हे खत होणार आहे आणि आपल्याला लागणारे केळीसाठी किंवा टरबूजसाठी आपण हे बेडवर पूर्णपणे पसरून बेडवर हाताने सुद्धा टाकू शकतो. म्हणजे आपण एका एकरात हे 2 ट्रॉली शेणखत आपल्याला टाकायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी मित्रांनो धन्यवाद. जय जवान जय किसान. धन्यवाद मित्रांनो. असाच सपोर्ट करत राहा आणि शेतकऱ्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.